ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा राज, योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अनंत ब्रह्मांड नायक भक्त वस्त्र भक्ताभिमानी श्री स्वामी समर्थ महाराज की जय भक्त श्री, श्री गुरु स्तवन स्तोत्र ओम जी श्री गुरुनाथ भक्त वस्त्र समर्था सवितो ताता तुझ लागी तू तु नित्य निरंजन तूच जणती निर्गुण तूच जगाचे कारण हावे प्रकटलाशी तुझी स्तुती करावया, शक्ती नसेमया परीघटित तुझी माया विसंशय भयारीत ओ मयीचा आकारु तू ज मणती गुरु सचित शक्तीचा आधारू पूर्णाधारू ओंकाराशी ऐसा तू देव हे विश्व तुझे राघव इच्छेचे वैभव मूळ ब्र्मी नटविले ऐसा तू वा अपरंपारु या अनंत ब्रह्माचा आधारू, चराचरीचा आकारू पूर्णाधारू म्हणविले ऐषा तुझ प्रती अल्प माझी मती तू जाणसी हे चित्ती विश्व व्यापक तरी देवा देने ची तरी देणे तुझची कारण, जरी करणे समाधान तरी दातृत्वपूर्ण वेद निर्गुणा विश्वव्यापक सुगुणा सत्य निराकार प्रकटलासी रूप पाहता मनोमर मूर्ती केवळ दिगंबर कोटी मदन तेज निर्धार ज्याच्या स्वरूपी नटले करण कृती वदन पाहता सुहास मूर्ती भ्रुकटी पाहता मनावेधती भक्त भाविकांचे भोवयांचा आकारू जेथे गुले धनुधरू ऐसे रूप निर्धारू नाही नाही जगत्रे सरळ दंड जानू प्रमाण अजान बाहू करजान स्मरणेश ऐसा तू परा परमहस स्वरूप सद्गुरु मज दावणी ब्रम्मचराचरु बोलविला आधारू जगतासी ऐसा स्तवणी मौने पावले सहस्रपणी वेद स्वान हो सदा द्वारी तिष्ठती तेथे मी लढीवार खरे जाणजे तुझे बाळ म्हणून पूर्वी माझी आळ माय कळवाळ म्हणविसी मी अन्यायी नाना परी कर्म केली दुर्विचारी ती क्षमा परोनी निधारी मजतारी गुरुराया मनाची या वारे जे उठवी पापांचे फवारे तेने नमे ब्रह्मो बारे सुखी सेरे भवाचे कायिक वाचिक मानसिक सर्व पापे थाली जी अनेक ते क्षमा करुणी लेख मजदारी गुरुराया माता माता उदरी माता उदरी तुम्ही तारिले ते विस्मरण जीवासी पडिले उदयव नगर

ना बड़े उपासना कर्म अंतरी प्रेम परिविधा करण कारणी ऐसे सज्जन पुराणे मेले हे त्याने अनुभवले मजा निष्ठुर केले मन कि निमित्त तू विश्वाकारू विश्वाधारु

अनुभव शुद्धी केळवी यज्ञ कोटी करू जे फळ ते प्रेम भावे स्थिता हरी ते रथावाची म्हणून सांगणे खूण हास्तमित्य प्रेम ज्ञान जो वाचिल अनुप्रमाण अकरा वेळा निर्धारे शुची स्मित करुणी चित्ता जो जपे प्रेम भरिता पूर्वी तयांच्या मनोरथा

मुखयत्री गोळा पूर्ण गुरु हृदय भूम व्यापले हो आवर्ती अवतार स्थिती बोलतो संभव अवतार हिमालय उत्तर भागी विधार होळी पूर्ण हस तिरु बापूरा तेथुन प्रकट भ्रुवन मग उद्धव धर्मते वाढून तोडू बंधन कलीसे ऐशी मनी गर्जला गुरु दिगंबर सर्व देवी केला नमस्कारो आनंद थोर प्रगटला शाली वाहन शके 3400 शुद्ध पक्ष पूर्ण चैत्र मास अवतार घेतला विधीयस वळ धरा आनंदी तोर सेवा ीर पाद किंकरीया ऐसी दर्जना प्रकट आनन्दोधवि श्रीगुरुस्वामी समर्था गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर् महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नम तारक मंत्र निशक्त निर्भयो मलाय प्रचंड स्वामी पाी अतर्व दूत स्मृतगामी अशक्य निशक्य करति स्वामी जिथे स्वामी पाय

अशक्यक्योति स्वामी विभूतेन मननामदानादितीर्थ स्वामी च या पञ्च प्राणाभृतार्थ शक्य हि शक्य करती अशक्य हि शक्य करतिल स्वामी श्री स्वामी दत्त मालाय राम दत्तात्रयाय श्री स्वामी समर्थ जयदे स्वामी समर्थ जगदम्बितामि माला मन्त्र नारायणे कथि राजो जगत्कारणे ोत्तम हे ओम नमो नमो भगवंता नमो ही श्री स्वामी समर्था, स्मरणलामी दत्तनाथा, योगी मुली जनवता चिरानंदामका त्र्यंबका विश्वेश्वरा विश्वधारका वेशा महायोगेश्वरा परमहंसा चित्त चैतना चिरंतना अवधूता निरंजना जगमारा सुदर्शन సకల కామ ప్రదాయకా సకల గురీతాచితర స్వా స్వామి ధర్మ చాలీనిశాయకా చక్రచేకాయ్యసకా ओम्यम् नरजल्म सारथगा, ओम्मो महाभय रिवारता, ओम्भक्त जनल्दे रिवासा, पर कुंत्या थोपव थोपव, पर मंत्रा शांतव शांतव, पर यंत्रा विकर विकर, गुरह भुतादी पिशा चपिल्का भर्गर, दारी द्रिलुख घालव हरगव, सुख

असे से पात स्वामिनाय प्रदीपात् लो सिद्ध वा ऊन्दराय न से दिनाला समर्था तु जामीण प्रार्थूकुणाला मलामायनबापणात् बन्धु सखासो यो भवतु तुझा मात्र आधार या लेकराला समर्था तुझा वीण प्रार्थू कुणाला नसे शास्त्र विद्या कला दीप कारी नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथा ही। तुझे लेकरू हि अहम् समर्था तुझा वीर प्रार्थु कुणाला प्रपंची पुराब दजालो दयाला तुझा दास मेही स्मुर्ती ना मनाला श्रमेची असे आचना त्वर्ताला समर्था तुझा वीर प्रार्थु कुणाला मला काम क्रोधा जाता दूर लोटू तुझा सेवकाला समर्था तुझा वेळ प्रार्थू पुणाला नको अंत पाहू त्वरे धाव घे तुझ्या वीण कधी द्रव्यणार्पिले याचकार कधी मूर्ति तुझी नये लोचनाल समर्था तुझा वेव प्रार्थू पुणाला मला ये घडी घाल भिक्षा समर्था मुखे नित्य गावी तुझी गुण गाथा घडोपाद सेवा तुझा किन कराला समर्थ तुझ्या वीणाला श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी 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 समर्थ श्री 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 स्वामी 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 अभूत चिंतन श्री